ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 4 मधील 14 नंबर शाळेजवळील विठ्ठल रुक्मिणी चाळीत राहणाऱ्या रमेश कुराडे यांच्यावर काल सायंकाळी काही इसमांनी जीवघेणा हल्ला केला. हा प्रकार सायंकाळी 8:30च्या सुमारास घडला असून जुन्या वादातून हा हल्ला करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. रमेश कुराडे यांना चाळीबाहेर थांबलेले असताना अमित भिवसाने, विशाल लदगे आणि गणेश लदगे या तिघांनी अचानक लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. इतक्यावरच न थांबता त्यांनी लोखंडी रॉडने देखील कुराडे यांच्यावर हल्ला केला. या मारहाणीत त्यांचा एक दात तुटला असून इतर शारीरिक दुखापतीही झाल्यात. या घटनेनंतर रमेश कुराडे यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. प्राथमिक तपासात हल्ल्याचं कारण जुना वाद असल्याचं समोर आलंय.
मी रमेश कुराडे, 14 नंबर 4 मिलिंद नगर, निर्मला निवासजवळ राहतो. आणि मी रविवारी संध्याकाळी जेव्हा कामावरून येत होतो, कामावर येताना मला पोराचा फोन आला की आप्पा मला घरात घुसून मग बाया बिया सगळं मारायला लागला. मी बोललो कशाला रे? बोलतात ते पैशाचे हार घालतात, मग पैसे चोरी झाले, असे झाले. मी बोललो कुठल्या पैसे? बोला काय मग ते पोरगीचं काय असंच हार घालतं. मला कोण मारायला आलं? मला ते आम्याचा बायको वगैरे असं नाव सांगितलं. मला कुठे आहे तुम्ही? बोला पोलीस चौकीत आहे. मला ठीक आहे, मी आलो. आल्यानंतर तिकडे तर काय NC वगैरे लिवले, ते लिवल्यानंतर मी माझा पोरा सुना बिना सगळे जो एरियात आलो मी आमच्या घराजवळ, तेव्हा आम्याचा नावाचा पोरगा जो आहे तो शिव्याजाळ करायचा. बोलतो किसके माँ का लाल है, कौन है भेंचोद, मेरे को हाथ लगा के देखा उसकी गांड में ये डालेगा वो डालेगा तलवार डालेगा, बस एवढंच बोलला. तेवढंच मी बोलायला गेलं तर मारामारी चालू केली त्यांनी. आणि माझा हे जो दात आहे बघा, हे जो दात आहे तिथे मुक्का मार लागले, तो 4-5 पोरं जमा झाले. त्याच्यानंतर माझ्या सुनाला मारला, त्याच्या पोटावर लात मारली. त्यानंतर सुनाच्या नंतर माझ्या पोराला बी मारला. यांची केलेली आम्ही, यांची करून परत रात्रभर आम्ही सेंटरला थांबलो. सेंटरला थांबल्यानंतर इकडे आलो आपला पोलीस चौकीत. पोलीस चौकीनंतर आलो तर आम्ही साहेबांनी सांगितलं आम्हाला की बाबा आता काय लफडा करू नका, गपचूप बसा, की आम्ही बघतो काय करायचं. मग आम्ही गपचूप बसलो, काही हे नाही आम्ही. आणि तरी रात्रभर त्यांचा येणं जाणं चाललं आहे. पोलीस लोकांच्या गाड्या आले, ते बघतो, ते स्वतःच बघून गेले. आणि याच्यापुढे आमची जागेची जो मॅटर चालू आहे साहेब, आमचा जागेचा आज 15 वर्ष झाला जागेचा मॅटर चालू आहे. तर जागा मालक पोरांना दारू पाजतो आणि कंडी पैसे देतो. आणि मी तो भेटच मी कामाला जातो तर माझ्या पोरांना टार्गेट करतो. माझा पोरा सुना आणि आता माझा नातू पोरगा आणि सून ती दोन दिवस कालपासून ते लफडा झाल्यापासून ते गायबच आहेत आणि ते आलेच नाही कुठे राम जाणे.
भेटत नाही तोपर्यंत आम्ही शांत नाही बसणार.
आणि माझा पोरा सुनाला आणि नातूला काय झाला तो जबाबदारी त्यांची आहे.
कुठे?
मी सारिका रमेश कुराडे, 14 नंबर शाळेला राहते मी. 4 नंबर ओटी, 14 नंबर शाळा, मिलिंद नगर.
ओके. आणि काल आपल्या नवऱ्याला कशावरून मारहाण झाली आणि काय काय नेमकं म्हणून मारलं त्यांनी?
त्यांचं तेच मॅटर आहे पैशाचं, फक्त संशय, चोरी केली म्हणून नाही, संशयामुळं 4-5 दिवसापासून हे मॅटर चाललेलं, पण हे तिसऱ्या ठिकाणी मॅटर लागलं. जी पोरगी आहे तिने तर काय सांगितलंच नाही, नुसतं भांडणं लावू लावू साईडला झाली. आणि माझ्या मुलांना, माझ्या नवऱ्याला एवढं मारलं बाहेर, पार इटा रॉड बीट टाकून लाकडांनी पार दात पाडून टाकला. आणि माझी सून आणि मुलगा माझा भेटत नाही आहे, माझा नातू, मला फक्त माझा नातू, सून आणि मुलगा पाहिजे. नाही भेटला तर मी जबाबदारी ह्या लोकांचीच धरणार, मी यांच्यावरतीच आळ घेणार.
ते कुठे गेले आणि काय?
ते काही सांगितलं नाही आहे कुठे गेले, काय झालं. पोलीस चौकीच्या तिकडनं ते लोक गायब आहे, घरी आलेच नाही आहेत.
पोलीस प्रशासनाकडे आपली काय मागणी आहे?
माझी पोलीस स्टेशनला हीच मागणी आहे, हे मॅटर मिटवावे आणि माझ्या मुलाला, सुनेला, नातूला माझ्याजवळ आणून सोडावे. आणि माझ्या मुलांच्या जीवाला धोका आहे. हे लोक बाहेरचे मुलं वगैरे आणून त्यांनी इथे मारहाण करायला लावतात. बाहेरचे मुलं घेऊन येतात सामान बिमान लावून त्यांनी आणि माझ्या मुलांना धमकी देतात. रात्रभर माझ्या दारामध्ये येऊन येऊन त्याची सासू सासरा, त्याची आई धमक्या देऊ देऊ चालले. सकाळी पण तिची सासू येऊन मला धमकी देऊन गेली, माझ्या पोराच्या हाताला नातू लागलेलं आहे जावयाच्या, त्याची भरपाई घेईल, नाही तर मला फक्त तुमचा मुलगा आणि सून माझ्या हातात द्या. का द्या माझा मुलगा आणि सून त्यांच्या हातामध्ये? हा, तुम्ही मधी येऊ नका. आम्ही कसं काय मधी नाही जाणार? हा, माझ्या पोराच्या जीवाला धोका आहे तर आम्ही मधी जाणारच ना. अमित दिवसाने, गणेश लदगे आणि विशाल लदगे, आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्या, लवकरात लवकर पकडा. माझ्या नवऱ्याला मारलेलं आहे, माझा मुलगा नाही आहे, त्यांचा दातही पाडलेला आहे. मला दुसरं काही नको आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.